हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर आजच्या व्लॉग्सला सुरुवात झालेली आहे आणि इथे शान्वी चाललेली आहे शाळेमध्ये. तर तिला तिचं सर्व तयार करून दिलं आणि ती गेली तिच्या शाळेत.
खूप काम वगैरे करून थकले बिचारे ते. आता त्यांच्यासाठी छान मस्त इथे गरमागरम दोसा करते मी आणि त्यांना देते खायला. चटणी कमी खाशी ना थोडीशी. यूट्यूबर तर सध्या आता त्याचं स्टार्टिंग आहे.
जय
तर तो त्याला होतो. तर हा आहे, काय नाव आहे तुझं?
हरिओम.
हरिओम. हरिओम, हरिओम नाव आहे तुझं. बापरे, किती छान नाव आहे. आणि चॅनलचं नाव काय?
कळमचे कलाकार.
कळमचे कलाकार. तर हे कळंबला राहतात, तर तिथचे कलाकार आहे हे. तर त्यांच्या चॅनलला तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. सध्या त्यांनी 2-3 शॉर्ट टाकलेले आहे आणि मी पण पाहिले, खूप छान वाटले मला त्याचे शॉर्ट. तर मी सुद्धा आता सबस्क्राईब करणार त्याच्या चॅनलला.
तर या दोघांना नाश्ता वगैरे देऊन दिला आणि मग बसलो आम्ही बराच वेळ त्याच्या चॅनलबद्दल वगैरे थोडंसं बोलत बसलो होतो.
तर ऊन पण तपत आहे आणि पाणी पण येत आहे, पाऊस पण येत आहे आणि ऊन पण तपत आहे आणि काळे काळे आभाळ आहे इकडे, पाकशीकडे काळे काळे ढग लागलेले आहे. वा रे वा, वा रे वा. चला तर मग मी आता पटकन व्हिडिओ एडिट करते, कारण 2-3 दिवस झाले मी व्हिडिओ बिलकुल एडिट तर 2-3 दिवस झाले मी बिलकुल व्हिडिओ एडिट केला नाही आणि व्हिडिओकडे लक्षसुद्धा दिलं नाही ना. व्हिडिओ ना शूट केला ना एडिट केला. तब्येत थोडी खराब होती म्हणून तर थोडंसं डोकं वगैरे खूप दुखत होतं माझं आणि थोडंसं तब्येतीवर इफेक्ट झाला त्याच्यामुळे. आणि जिभेच्या <laughs> अगदी शेंड्यावर फोड आले होते, त्याच्यामुळे बोलतासुद्धा येत नव्हतं. थोडे आता पण शब्द थोडे लडखडणार, थोडेसे शब्द वेगळं काहीतरी ऐकू येईल किंवा एखाद शब्द बरोबर स्पष्ट निघणार नाही, तर तेवढं ॲडजस्ट करून घ्याल. तर चला तर मग आजचा ब्लॉग मी मगाशीच सुरुवात केली ब्लॉगला आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. आता शान्वी येईलच थोड्या वेळात, आज सॅटर्डे आहे तर 10-11 वाजेपर्यंत येऊन जाते ती घरी. बट आज तिची शाळा 12 वाजेपर्यंत राहणार होती का ते माहिती नाही. तर आता येईलच ती. आणि ते दोघं आले होते, गेले ते पण. आणि इकडे बघा, इकडे शाळा आहे ना, आता शाळा सुरू झालेली आहे, तर थोडंसं दणदण वाटते, म्हणजे आहे कोणीतरी आवाज येत राहतो मुलांचा सारखा सारखा, तर चांगलं वाटते. चला तर मग आता हे आलेले आहे घरी, तर हे जातील शान्वीला आणायसाठी. आणि आज तिची आंघोळ वगैरे व्हायचीच होती, तर आता ते तिकडून आल्यानंतर करून देते, तिचं सर्व करून देते आणि नंतर भेटते तुम्हाला.
अरे.
हो हो का?
थांबा, झूम करून पाहतो. अहो तुम्हीच आहे, तुम्हीच आहे. चला, ऊन खूप आहे ना, म्हणून जायची इच्छा होत नाही. ते तर माहीत नाही बिचारा. अरे बापरे, म्हणजे माझं एवढंही सुद्धा लक्ष नाही की इथे खूप काही झालेलं आहे आणि खूप काही बदललेलं आहे. थांबा तुम्हाला 2 सेकंद दाखवते. हे बघा, मस्त असे झाडं लावलेले आहे इथे. सुद्धा मस्त अशी झाडं लावलेली आहे. हे पूर्ण गार्डन तयार झाल्यानंतर किती मस्त वाटणार. वा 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 वा. चला, शान्वी आलेली असेल, मला इथेच वेळ होऊन जाईल. तशी माझ्या आधी गार्गीचे आजोबा चालले जातात म्हणा, तरीसुद्धा असं वाटते कधी कधी त्यांना उशीर नको व्हायला आणि मला पण नको व्हायला. वेळ वगैरे झाला. ते एकतर कसं बॅग खूप हेवी असते, त्याच्यामुळे बॅगमुळे जावं लागते, नाहीतर ती इथून इझिली येऊ शकते आणि आहेच त्या ताई तिथे लक्ष ठेवायसाठी. पण बॅगसाठी मला धावून जावं लागतं. बॅगसाठी किती पुस्तक असतात, आमच्या वेळेस नव्हते एवढे पुस्तक. <laughs> आ?
हे तर म्हणते मला येत नका जाऊ म्हणते न्यायालय.
नाही, हे म्हणते इथूनही लक्ष ठेवलं तरी होते, पण बॅग बॅग मग तेच ना.
नाही नाही, आपल्याला काम कोणतं? आपल्याला एवढंच काम आहे.
हे आला का रे? आमच्या समर्थाचा फोन आला का रे? ए समर्थ, ए समर्थ, ए समर्थ.
तर इथे करत आहे मी सांबारची तयारी. आणि काय झालं होतं ना, मी हिला शान्वीला टिफिनमध्ये आलूची चटणी आणि डोसे दिले, त्याच्यामुळे मग आलूची चटणी आणि डोसेच खाणार म्हणून होतं, तर चटणी खूप कमी झाली आहे, त्याच्यामुळे मग हे बोलले की मला सांबार करून दे, तर मग मी सांबारची तयारी करत होते.
मस्त पाऊस सुरू झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. फक्त थोडा जोराजोरात ये म्हणा, कारण गरमी त्या प्रकारे होऊन राहिली ना. आणि हे बघा मनी प्लांट किती छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही. किचनमध्ये छान वाटते ना, मस्त वाटते.
आणि सांबारची जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेलीच आहे. तर खूप सोपी पद्धत आहे माझी. तर जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्कीच बघून घ्या. आणि इथे मी सोबतच चटणीसुद्धा केलेली होती. कोणची चटणी म्हणतात त्याला, कोणची तरी चटणी, ते लाल चटणी असते टमाटरवाली, ती चटणी केली होती. तर त्याचीसुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि इथे मी उत्तपम आणि डोसे दोन्ही पण केलं होतं, कारण की कसं एका ह्याच्यात एका बॅटरमध्ये दोन्ही पण होऊन जातं. तर इथे दोन्हीसुद्धा करून घेतलं. आणि ही जी चटणी आहे ना, ही मी पहिल्यांदा केली, त्याच्यामुळे यांना मी आज रिव्ह्यू विचारणार. सांबार वगैरे ते तर आहेच आपलं नेहमीचं. तर यांना मी म्हटलं खाऊन बघा आणि सांगा कसं झालं आहे ते. आणि हिचं बघा इकडे खाणं पण चालू आहे आणि डान्स पण चालू आहे. जेवताना तर कधीच शांततेनं जेवणार नाही, तिचं हातपाय हलवणं चालूच असतं.
चटणी कशी झाली?
चटणी कशाची आहे?
चटणी आहे ती साऊथ इंडियनच चटणी आहे, टमाटरची लाल चटणी. आवडली? चला खाऊन घ्या तुम्ही, मी आणखी बनवते. मस्त पाऊस सुरू झाला, मस्त असाच राहा म्हणा. वा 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 वा, घरात इतकं गरम होत आहे ना, इतकं गरम होत आहे घरात, खूप जास्त गरम होत आहे.
मी पावसात नाचू का मी?
आणि अशा पावसाची जास्त आवश्यकता होती आता.
यश नाही का मम्मी, यश इथं नाचत होता म्हणते.
हो का?
अजून नाही का त्याच्या घसरगुंडी नाही का, त्याच्यावर नाही का उपडा झोपला.
आणि मस्त इथे बघा, हे जे याचे डबे आहे ना एरियलचे लिक्विडचे, याच्यात छान मस्त अशी झाडं लावली आता याला रंगवणार मस्त. आणि हे तिथून आणलेले झाड आहे सध्याचे लावले याच्यातच.
मम्मी
चलो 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 चलो. अरे काय आभाळ आलं शानू, बघ चाललं आता वर्धेकडे, है ना?
हो. हा.
असं वाटत आहे आपल्याच घरावर आहे. समज. चला तर आम्ही तयार झालेलो आहो बाहेर. यांच्या मित्राच्या मुलाचा बड्डे आहे, पहिला बड्डे, तर त्याचं छान जोरदार सेलिब्रेशन आहे. तर आम्हाला पत्रिका आहे तिकडे, तर आता आम्ही निघालो आहोत त्यासाठी.
संपलं का पेट्रोल? संपलं पप्पा. हा बाबा, पेट्रोल संपलं.
ते आलो आहे आम्ही पेट्रोल पंपावर हवा भरासाठी, कारण तिथे होतो ते तिकडलं जे आहे तिकडलं बंद होतं आणि आता वेळेवर ते थांबावं लागत आहे परत, वेळ होऊन झाला भरपूर जास्त. आणि पाऊस होता ना, त्याच्यामुळे थोडंसं हो नाही हो नाही चालू होतं आमचं. आता पाऊस थोडाफार कमी झालेला आहे, मग वेळेवर आम्ही पटकन तयारी केली आणि निघालो. असं आहे.
समू, आता आम्ही सर्वजण मिळून चाललो बर्थडेला. हो. समर्थचा फ्रेंड आहे का तो? समर्थचा फ्रेंड आहे तो?
चला.
चला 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 चला. नाही, तुमच्या टी शर्टची पिशवी घ्या पहिले. पिशवी नाही दिसत.
आता का केलं तुम्ही?
चला.
सकाळपासून सांगू. वेळेवर तुमचं धिंगाणा नाही, नेहमीच आहे तिच्या.
घे ज्ञानू तू पटकन.
चला.
आजी?
अहो टी शर्ट
आजी तुला माहिती नाही?
नाही. आई बाबा अंदर आहे, पाहिजे अंदर लॉक करून द्या नाही तर.
इकडे या दोघी जणी.
तर पोहोचलो आम्ही इथे. तर हे जे आहे हे घोराड म्हणून गाव आहे, तर तिथे होता बड्डे. तर तिथे आलो आहे आम्ही सर्वजण, पूर्ण फॅमिली आमची.
समू, ए समू, शमूच्या फ्रेंडच्या बर्थडे आणि शमूचं नाक लाल लाल झालं रे. लिपस्टिक दिखलं रे तू तुझं. आई त्याचं नाक पुस जा. नाकाच्या शेंड्यावर लिपस्टिक, <laughs> गालावरही लिपस्टिक असं. नुसतं पैसा पैसा करत जा. द्या ना, पाय दुखले न बसून जातो ना. याचा
आणि ह्या बघा, मी नाकाला जे लिपस्टिक लागलेलं होतं ना ते पुसत होती, पण बिलकुल नाकाला हात नव्हता लावू देत आणि डोक्याला चेहऱ्याला पूर्ण लागून होतं. चेहऱ्याचं तर पुसू दिलं त्यांनी, पण नाकाला बिलकुल हात नव्हता लावू देत. कसं बसं ते थोडंफार पुसून काढलं मी. आणि इथे ना शान्वी आणि ज्ञानू दोघीजणी म्हणजे भांडत होत्या की मला दे, त्याला माझ्या मांडीवर दे, ती म्हणे मला माझ्या मांडीवर दे. बस या दोघींचं आता हेच चालू असते. आणि कडेवर घेणं, दोघीजणी कडेवर घ्यायसाठी बापरे अशा करतात ना. शान्वीला तो खूपच हे असते की मला कडेवर दे, कडेवर दे. आणि उचलणं झालं नाही की बस पटकन कोणापाशी देऊन कोणापाशी नाही अशी करते मग ती. त्यानंतर आम्ही इथे थोड्या रील्स वगैरे करून घेतल्या आणि या सर्व आमच्या मैत्रिणीच आहे. थोडे फोटोज, थोड्या रील्स, तर छान मस्त मजा आली प्रोग्राममध्ये. मग आम्ही सर्वजण गेलो इथे विश करायसाठी आणि फोटोज वगैरे काढले थोडे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा, पहिला वाढदिवस आहे ना.
200 रुपयाला. 209 एक 22 दिवसाचे. 209 वाला. 212 रुपये.
दीदी सोबत खेळ, खेळ दीदी सोबत खेळ.
2 रुपये.
बघ दीदी कशी करते बघ. दीदी समोर हो बघ. दीदी समोर, दीदी समोर, समोर दीदी.
चला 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 चला.
ये तसा, ये, ये.
शानू कर त्याच्या समोर गोडा गोडा. हा, चला अभि. गोडा पडला, मगरमच्छ झाला. मगरमच्छ, ए मगरमच्छ, ए मगरमच्छ. का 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 शानू कर ग गोडा गोडा कर ग.
एवढं पाणी आहे की रे? आपल्याला काही पाणी नाही.
फक्त
हा, टाक समोर पाय. टाक, टाक समोर पाय.
गोडा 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 गोडा. शानू त्याचा हात पाशीन, हात पाशीन त्याचा, त्याच्या दूर. अरे अरे. पाहिजे हात पाहिजे त्यांच्या बाबा.
तो बहिणीसोबत मस्त खेळते पण तो. हा, हळू हळू.
नानू नानू ठेवू सर असं. घोडा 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 पुक पुक. असं मस्त हवा दिली ना काकानं. काकांनी हवा दिली मस्त. ए पिल्लू, घोडा घोडा पुक पुक, घोडा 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 घोडा.
सानू.
जाय दादाजवळ.
घोडा घोडा, जा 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 ना इकडून, जा ना, जा ना इकडून, जा ना.
काय त्याच्यासारखं नाही करता येत का तुम्हाला?
घोडा घोडा पुक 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 पुक.
त्याच्यासारखं तुम्हाला करता येते का?
मारायचं आहे कोणतं
घसरता येते?
त्याच्यासारखे घसरलं नाहीस ना त्यावाला.
वाला?
290.
500 रुपये
अल्ली बाप्पा कशा बसला बाबा शमू.
चिल्लरच नाही.
आ आ हा घोडा घोडा, हा चला चला चला, हा चला चला.
दोनशे 10 हेवाला मारू का मग?
<laughs>
हा, आणि तर बिल तर मायनस होते ना.
झोपूनच जाते. समर्थ
उडाचा आहे डायरेक्ट.
ट्रेन मध्ये बसून आला तो, म्हणून तेव्हापासून उडायचा प्रयत्न करतो तो.
हे कॉल किती सगळं चालू.
ती दीदी चालली, ती शानू दीदी चालली आपली, ती शानू दीदी चालली.
कोणतं सिम?
दीदी.
लागल लागल लागल.
थांब थांब थांब. आ आ आ आ आ आ
दीदी हात पाय पा. काहीच नाही खाल्लं. काय खाल्लं? ज्ञानू पाहू दे. असं. ते दीदी, ते तुझी दीदी, ते तुझी दीदी, तुझी दीदी, तुझी दीदी, तुझी
आ.
लवकर फेक, दिसलाय नाही पाहिजे इथं.
दीदी. फुगा फेक तिकडं. दीदी.
इथं दिसलाय नाही पाहिजे.
झोप काही लागू देत नाही, त्याला लागू देत नाही. असं खेळायचं त्यांच्या.
हे उद्या उद्या देतो पैसे, मग आता चिल्लर कुठं आहे आता? उद्या उद्या.
उद्या चिल्लर आणून देतो 200 रुपये. सकाळी दा नाही, संध्याकाळी दादा आहे तुझा.
त्याच्यात दूर खेळ ना तू.
थकला तो, थकला.
लय झोप येते त्याले.
पाय शानू, दूर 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 अंगाच्या त्याच्या.
हा, तू झोप 6 वाजतापासून जागे आहे तो.
कालजी झोपेच नाही त्याला. झोपून दिलं ना तर अजून उठते ना, अजून खेळे, पाय इकडे तिकडे लाईट बंद करते.
उठून उभा होते का डायरेक्ट?
हा? हो, उभा व्हायला पाहिजे तो आता.
काका कोणासोबत बोलत आहे रे? कोणासोबत बोलत आहे रे? सोनुडी माझी पिलुडी.
राहू दे, राहू दे रे.
हाय
ज्ञानू.
नाम दीदी, बाय बाय करा, बाय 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 बाय.
जाताना तुझ्या नावावर केलाय ना? शानू दीदीच्या नावावर केलाय ना तू? हा, दिले असतं तिला तर.
तर सर्वांना टाटा बाय बाय केला आणि निघालो बोरगावला जायसाठी, कारण मला सकाळीच पहाटे पहाटे काम होतं बोरगावमध्ये. तर म्हणून मग आम्ही रात्रीच निघून गेलो आणि तिथे मुक्काम केला. तर अशा प्रकारे गेला आजचा माझा दिवस आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमचा समर्थ खूप मस्तीखोर झालेला आहे, तर त्याचे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही कमेंट्स करून नक्कीच सांगाल. बाय बाय, भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये.